महाराष्ट्र राज्याचे एकमेव लाडके मुख्यमंत्री आदरणीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार व विभाग प्रमुख श्री कुणाल सरमडकर साहेब, महिला विभाग प्रमुख शीतलताई म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली विधानसभा प्रमुख श्री सुभाष कांता सावंत साहेब आणि शाखा क्रमांक सत्तरचे शाखा प्रमुख निलेश परब यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या शिवसेना वर्धापन दिनानिमित्त भगवा सप्ताह या कार्यक्रमांतर्गत आज सकाळी ठीक नऊ वाजता स्वच्छता मोहीम आयोजित करण्यात आली होती. त्यावेळेस स्थानिक उपशाखा प्रमुख मारुती रेवाडे व दुर्गेश चिविलकर, तेजस कनोजिया यांच्या गैरहजेरीत त्यांचे मोठे बंधू लक्ष्मण कनोजिया यांनी आपली उपस्थिती लावली व शिवदूत सभासद यांनीही कार्यक्रमाची शोभा वाढवली. महानगरपालिकेचे मानावे तेवढे आभार कमी आहेत. आज त्यांच्या चांगल्या सहकार्यामुळे संपूर्ण परिसर नीट स्वच्छ करण्यात आला. मी महानगरपालिकेचे सफाई कॉन्ट्रॅक्टर हेमंत प्रभाकर सकपाळ भाऊ व त्यांच्या सहकर्मी यांचे आभार व्यक्त करतो. निलेश परब, शाखा प्रमुख, वार्ड क्रमांक सत्तर. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी प्रशांत चौधरी, मुंबई.